धर्माबाद शहरामध्ये अंतर्गत मार्केट यार्ड ते आंध्र बस स्टँडपर्यंत मुख्य रस्ता अतिशय अरुंद आहे. हा मुख्य रस्ता अरुंद असल्यानं सततची वाहतूक कोंडी शहराच्या नशिबी असून नगरपालिका आणि वाहतूक पोलीस विभाग हतबल झाले आहेत.
शहरातील वर्दळीचे आणि गर्दीचे ठिकाण असलेले नेहरू चौक, पानसरे चौक, मुख्य बाजारपेठा आदी ठिकाणच्या रस्ते फुटपाथवर दुकानदार अतिक्रमण करून साहित्य विक्रीला ठेवत आहे. तर दुकानदारांसमोरील फुटपाथच्या पुढे ग्राहकांना दुकानात येण्या जाण्यासाठी सर्रासपणे लोखंडी जाळी लावली जात आहे. तसेच रस्त्याच्या एक नव्हे तर दोन्ही बाजूला बाईकची पार्किंग केली जाते. यावर नगरपालिकेने आणि वाहतूक विभागाने कारवाईचा हातोडा उगारून देखील जैसे थेच स्थिती आहे. तसेच शहराच्या मुख्य रस्त्यावर फळे, भाजीपाला विक्री करणाऱ्या हातगाड्यांची संख्या वाढली असून हे व्यावसायिक आपला हातगाडा घेऊन सतत रस्त्यावरून फिरत असल्याने वाहतूक कोंडीत आणखीनच भर पडत आहे. पोलिसांनी वाहतुकीला कितीही शिस्त लावण्याचे प्रयत्न केले तरी देखील कोंडी सुटेल याची शाश्वती नसल्यामुळे यापुढे तरी नगरपालिका आणि प्रशासनाकडून कठोर पावले उचलण्याची गरज असल्याच्या प्रतिक्रिया सर्वच स्तरातून उमटत आहेत. N T V news Marathi, Dharmabad, Nanded.